त्यांची नावं आहेत ती गुप्त ठेवून आम्हाला जर सहकार्य केलं पोलीस विभागाला तर आम्ही त्यांचं नाव जाहीर करणार नाही, परंतु आमच्या तपासाला मदत होईल. जो जो भामटा आहे इथं, ज्यांनी आप इतक्या लोकांची फसवणूक केली, मला वाटतं त्याला शासन झालंच पाहिजे. पण शासन होताना मी म्हटल्याप्रमाणे गुंतवणूकदाराची रक्कमही पर आपल्याला त्याच्याकडून परत वसूल करता आली पाहिजे, त्यांना परत देता आली पाहिजे. कर्मचारी निलंबित झाले त्यांच्यासुद्धा आम्ही कॉल रेकॉर्ड्सवर माहिती घेतो ना, की त्यांनी सातत्याने कोणाशी चर्चा बोलत होते, काय बोलत होते, गुंतवणूक करण्यासाठी त्यांनी लोकांना जे प्रलोभन दाखवलं आहे की कुठल्या परिस्थितीमध्ये त्याचे आता बँक अकाउंट्स, त्याचे जे मोबाईल रेकॉर्ड्स, त्याचे नातेवाईकांचे रेकॉर्ड्स, कॉल रेकॉर्ड्स, त्या मागच्या वर्षभरामध्ये त्यांचे कोणाचे संपर्क होते फोनवर, त्या सगळेच माहिती आता हळूहळू पुढे येते. आज आपल्या शिर्डीमध्ये जी ग्रोमोर इन्व्हेस्टमेंट कंपनी आहे त्या कंपनीच्याकडून गुंतवणूकदारांची जी मोठ्या प्रमाणात कोट्यावधी रुपयाची फसवणुकीची घटना आता उघड झाली आहे. प्रामुख्यानं शिर्डी, राहता, अहिल्यानगर, नाशिक, धुळे, ठाणे, छत्रपती संभाजीनगर मोठ्या प्रमाणात नागरिक, शेतकरी, नोकरदार याच्यामध्ये त्यांची फसवणूक झाली आहे. त्यामध्ये शिर्डीमध्ये स्थायिक असणारे भूपेंद्र राजाराम साळवे व त्यांच्या सहकार्यांनी ही ग्रोमोर इन्व्हेस्टमेंट कंपनी काढली आणि जेवढे तुम्ही गुंतवणूक करताय त्याच्यात पस्तीस टक्क्यापर्यंत परतावा देतो वगैरे अशा बऱ्याच गोष्टी आता मला काही लोक सांगतात. प्राथमिक अंदाज असा आहे की तीन ते चार हजार लोक त्याच्यामध्ये त्यांची फसवणूक झाली आणि साडेतीनशे चारशे कोटी रुपये त्याच्यामध्ये लोकांचे आता अडकलेले आहेत असा प्राथमिक अंदाज आहे. आश्चर्य बाब की संस्थांचे कर्मचारी, आमच्या शिर्डी संस्थांचे कर्मचारी त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात अडकले गेले, त्यांनी त्याच्यात गुंतवणूक केली. कारण हा साळवेचे वडील हे संस्थांमध्ये कर्मचारी होते आणि माझी प्राथमिक माहिती अशी की जवळ सहा सात कर्मचारी थेट या प्रक्रियेमध्ये या प्रक्रियेत सामील होते. आता स्थानिक लोकांच्याकडून पैसे घेणं एक भाग झाला, परंतु त्याबरोबर साई भक्तांकडून सुद्धा काही रक्कमा गोळा केल्या का, हा सुद्धा एक आता चौकशीचा वे मुद्दा आहे. खरं म्हणजे या कंपनीची मूळ आता मी माहिती घेत असताना जी गुंतवणूक करणारी कंपनी इथं रजिस्टर्ड ऑफिस हे नाशिकला दाखवलेलं आहे आणि हे महाराज, हे महाशय ते आपल्या घरातून शिर्डीमध्ये कंपनी चालवायचे. त्यात मला आश्चर्य वाटतं की लोक, सामान्य नागरिक अशा प्रकारे बळी का पडतो? कारण आपल्या जिल्ह्यामध्ये यापूर्वीसुद्धा माझी माहिती, जी माहिती माझ्याकडे आहे त्यामध्ये श्रीगोंदा, पारनेर, सुपा, शेवगाव, शेवगावमध्ये तर ती कोणती ॲसिटिक कंपनी नावाची कंपनी होती, ॲसिटेक, तर त्यांच्या मालक त्यांचा जो काही जो आरोपी आहे त्याला आता मान्य उच्च न्यायालयाने सुद्धा जामीन नाकारल्याची माहिती आता माझ्याकडे आलेली आहे. त्याचबरोबर नवनाथ आवताडे आणि त्यांच्या टोळीने सीस्पे, ट्रेंड ट्रेंडन्स इन्व्हेस्टमेंट, मास्टर सिनर्स अशा बऱ्याच कंपन्या काढल्या. मला आश्चर्य वाटतं की एवढ्या सातत्यानं ज्या पॉन्जी स्कीम्स करून ज्या पद्धतीने सामान्य लोकांची फसवणूक होते, माध्यमं अनेक वेळा दाखवत आहेत, तरी सामान्य नागरिक अशा बोगस योजनेला का बळी पडतो हे काही समजत नाही. आज याच्यामध्ये जे काही सात लोकांवर गुन्हे दाखल झाले, अजूनही त्या बाबतीमध्ये आम्ही माहिती घेतोय. आश्चर्य असं आहे की साडे साधारण साडेपाचशे कोटी रुपयाचा व्यवहार बँक खात्यावर झालेला दिसतो. त्यापैकी साडेचारशे कोटी रुपये त्यांनी लोकांना परत केले ते बँक खात्यात दिसत आहे. आता त्यांनी फक्त परतावा दिला, बोगस खाते ओपन केले, त्या खाते ऑपरेशनल खरंच जेन्युइन आहेत का, हा चौकशीचा भाग आहे. परंतु मोठ्या प्रमाणामध्ये शिर्डी आणि राहता परिसरातील गुंतवणूकदार आहेत. परंतु मी आता पोलिसांना सातत्यानं या विषयाची चौकशी अधिक गतीने करावी सूचना देत असताना आत्तापर्यंत फक्त मला वाटतं पंचवीस खातेदार, पंचवीस लोकं पुढे आलेली आहे तक्रार द्यायला. साधारण त्याची किंमत मला वाटतं साडेचार कोटी रुपये आहे. म्हणजे शेवटी जे तक्रार देण्यासाठी ज्या करता आमच्या ठेवीदारांनी किंवा गुंतवणूकदारांनी पुढे यायला पाहिजे तसे होताना दिसत नाही. कारण मा कारण भीती असेल आपलं नाव पुढे येईल, गुंतवणूक पुढे केली, किती पैसे आले, कुठून आणले. परंतु आता हा आर्थिक गुन्हे शाखेकडे आता प्रस तपास गेलेला आहे, तो देण्यात आलेला आहे. आणि मला वाटतं सगळ्या फ्रंटवर आपण त्या संदर्भात आता माहिती घेतो आहे की कुठल्या परिस्थितीमध्ये त्याचे आता बँक अकाउंट्स, त्याचे जे मोबाईल रेकॉर्ड्स, त्याच्या नातेवाईकांचे रेकॉर्ड्स, कॉल रेकॉर्ड्स, त्या मागच्या वर्षभरामध्ये त्यांचे कोणाचे संपर्क होते फोनवर, त्या सगळेच माहिती आता हळूहळू पुढे येते. आणि कुठल्या परिस्थितीमध्ये या ग्रोमोर इन्व्हेस्टमेंटच्या कंपनीमध्ये गुंतवणूकदारांची जे गुंतवणूक केलेली आहे त्यांना त्यांचा निधी, त्यांना त्यांची गुंतवणूक परत मिळाली पाहिजे या दृष्टीने आपण आपल्या पद्धतीने कारवाई करतोच आहे.
पण माझी या निमित्तानं जे ठेवीदार गुंतवणूकदार आहेत त्यांनाही विनंती आहे की आपणही मग त्यांचं नाव गोपनीय ठेवण्यात ठेवण्यात येईल. त्यांनी जर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या अधिकाऱ्यांना जर गुंतवणूक जर काही माहिती द्यायचं जर दिली तर आणखीन तपास करण्यामध्ये मदत होईल. आता जर गुंतवणूकदारच पुढे येत नाही तर एक मोठं तसं अडचण आहे, कारण बऱ्याच बऱ्याच वेळा त्यांना पोलिसांची भीती वाटत वाटत असेल. तर मला वाटतं त्यांना नम्रपणे सांगायचं आहे की त्यांनी चिंता करण्याचं कारण नाही. इथं आपल्या विशेष करून त्यांनी आणि त्यांचं नाव मला वाटतं जाहीर न करता जाहीर न करण्याच्या याच्यावर हमीवर त्यांनी जर आम पोलीस विभागाला या संपूर्ण प्रक्रियेत आणखी जर माहिती देऊन सहकार्य केलं तर या तपासा तपासाला आणखी चांगली गती देता येईल. मात्र आम्ही त्या विषयामध्ये फार गंभीर आहोत. कुठल्या परिस्थितीमध्ये ज्यांनी गुंतवणूक केली त्या गुंतवणूकदाराने आता ठीक आहे, चुकीचा बरोबर हा नंतरचा मुद्दा आहे, पण गुंतवणूकदाराला त्याची रक्कम परत मिळाली पाहिजे या दृष्टीने सगळ्या विभागाला त्या पद्धतीच्या पोलीस अधिकाऱ्यांना, चौकशी अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत. महसूल विभागाला सुद्धा या व्यवहाराच्या या पैशातून त्यांनी काही जमिनी व्यवहार जमीन जमिनीचे काही खरेदी विक्री व्यवहार केले असतील तर ते सुद्धा किंवा काही इमूवेबल ॲसेट्स तयार केले असतील, प्रॉपर्टीज केल्या असतील तर ते ते त्याला विकता येणार नाही, तर तशा प्रकारची विक्री व्यवहार करू नये अशा सूचना महसूल विभागाच्या मार्फत संबंधित यंत्रणा दिलेल्या आहेत.
सर, आपण म्हणताय त्याप्रमाणे शिर्डी.
संस्थांनी देखील निलंबन केलं आहे काही कर्मचाऱ्यांचं देखील सांगितलं.
चार कर्मचाऱ्यांचं निलंबन केलेलं आहे या जे त्यांच्याकडून दिलं होतं.
एजंट बरोबर.
त्याचे वडील, त्याचे दोन चुलत भाऊ आणि एक भाऊसाहेब थोरात म्हणून एक एजंट, अशा चार लोकांचं निलंबन केलं. काय सांगायचं?
नाही, माझी माहिती अशी की सात लोक निलंबित झालेले आहेत संस्थांचे कर्मचारी, बरोबर ना? दरडे कुठे चार
चार लोक.
सात चार कर्मचारी निलंबित झाले, सात लोकांना गुन्हा दाखल झाला आहे. आता म्हणून त्या स जे कर्म जे कर्मचारी निलंबित झाले त्यांच्यासुद्धा आम्ही कॉल रेकॉर्ड्सवर माहिती घेतो ना की त्यांनी सातत्याने कोणाशी चर्चा बोलत होते, काय बोलत होते, गुंतवणूक करण्यासाठी त्यांनी लोकांना जे प्रलोभन दाखवलं आहे. पण मी सुरुवातीला म्हटलं तेच मुद्दा आहे की लोक या अशा फसव्या योजनेला का बळी पडतात? आता म्हणजे इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, यांनी सातत्यानं अशा वेगवेगळ्या पातळीवर अशी जी घटना घडलेल्या आहेत आणि लोकं पाहतात, त्या लोकं वाचतात, तरी अशा पॉन्झी स्कीम्स येतात, आम्ही इतका परतावा देऊ, पन्नास टक्के देऊ, तीस टक्के देऊ. आता त्याचं आश्चर्य वाटतं की लोकं अशा योजनेला का बळी पडतात? शेवटी यंत्र पोलीस यंत्रणा, तपास यंत्रणा जी कार्यवाही करायची आपण करू, परंतु मला वाटतं बाकीच्याही जिल्ह्यातल्या जे काही तीन चार कंपन्या ज्या बुडाल्यात आणि अनेक असंख्य गुंतवणूकदारांचे पैसे बुडाले, ती सुद्धा आमच्या दृष्टीने चिंतेची बाब आहे.
सर, आपण म्हणताय सर आपण म्हणताय त्या आपण
सर, गुन्हे सर गुन्हे दाखल झाले.
हां,
म्हणताय त्याप्रमाणे शिर्डी.
भूपेंद्र पाटील वगळता इतर फरार आहे, अजून अटक केलेली नाही
सर सर काही जिल्हे काही बातम्या अशा पण येत आहेत
हां,
एकाच
भूपेंद्र पाटील वगळता सर्व जे गुन्हे दाखल झाले ते फरार आहे आणि दाखल झालेले इतर आरोपी फरार आहे.
एक एक इतर आरोपी फरार आहेत असं त्याचं म्हणणं आहे.
एक अटक आहे, बाकी फरार आहे.
नाही, एखादा आरोपी अटक करण्यात आलेला आहे, मुख्य आरोपी अटकेत आहे आता, भूपेंद्र साळवे काय नाव आहे त्याचं, साळवे.
सावंत.
बाकीचे आरोप फरार त्यांना आपण ताब्यात घेऊ ना. पोलीस यंत्रणा त्याला या संदर्भात जे फरार झाले त्यांचीसुद्धा आता सगळे त्यांचे नातेवाईक, त्यांचे घरचे लोक, त्यांनासुद्धा चौकशीला बोलून घ्या म्हटलं त्यांना. नुसतं आरोपी पण
तर ज्या ठिकाणी
सर, अशा काही बातम्या येत आहेत का पोलीस डिपार्टमेंटचे एल सी बी डिपार्टमेंटनी बी त्याच्या संग काहीतरी साठे घेऊन पैसे घेतलेले आहेत त्याच्याकडून.
फेब्रुवारीमध्ये काहीतरी दीड कोटी रुपयाचं घेतले अशी पण बातम्या समोर आहे.
एक दीड कोटीचा आरोप होतोय.
नाही, आता ही बाब अतिशय गंभीर आहे की या एल सी बीच्या काही लोकांनी तशा प्रकारची खंडणी स्वरूपात पै रक्कम त्या साळवेकडून घेतली. आता त्या संदर्भात जिल्ह्याचे पोलीस प्रमुख चौकशी करतायत आणि जर ते दोषी असतील तर त्या संदर्भात त्यां त्यांना तात्काळ निलंबित करावं अशा सूचना दिलेल्या आहेत.
राहता न्यायालयाने त्याला पंचवीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावलेली आहे. त्यावेळेस त्याचं असं म्हणणं आहे की संयम ठेवा, सर्वांचे पैसे मिळतील. पोलीस तपासात असा काही त्याचा मास्टर प्लॅन होता का, असं काही निष्पन्न झालं आहे का? किंवा ते पैसे कुठे आहेत लोकांचे?
नाही, आता कसं आहे, काही मला वाटतं काही बाब काही गोष्टी अशा आहेत की ते चौकशी अंतीच आपण अधिकाऱ्यांनी करतायत, योग्य दिशेने चौ चौकशी सुरू आहे. आपण अधिक त्याची जर मला वाटतं माहिती आपण दिली तर चौकशीला अडथळे येतात बऱ्याच वेळा. शेवटी आज आपल्याला काय ते गुंतवणूकदाराला त्याची गुंतवणूक सुरक्षित त्याला मिळाली पाहिजे, हा आपला अंतिम हेतू आहे. आता म्हणून
गुन्हे जे दाखल होत आहेत ते थेट नगरला जाऊन गुन्हे दाखल करावे लागत आहेत. पण ज्या ठिकाणी गुन्हे घडलेले आहेत त्या ठिकाणच्या पोलीस स्टेशनला ते गुन्हे दाखल झाले पाहिजे. ही लोकांची जी मोठी आता प्रॉब्लेम जो निर्माण होतोय की नगरला जायचं कुठं, ते कुठं
तक्रार करायची आहे मात्र नगरला.
काय अडचण काय अडचण
दाखल करायचे.
गुन्हा इथेच दाखल आहे, त्याची व्याप्ती मोठी असल्यामुळे तो ई ओ डब्ल्यूकडे शिफ्ट केलेला आहे.
सुरुवात हां
नाही, पण इथं काय हरकत दाखल करायला त्यांनी गुन्हे?
गुन्हा इथंच दाखल आहे, तपास तिकडे
नाही नाही, लोक दाखल करू शकत नाही इथं.
आता नवीन जे दाखल होणार आहेत
गुन्हा
ज्यांना कोणाला आता गुन्हे
हां,
इथंच दाखल आहे.
दाखल करायचे
नाही नाही, पण त्या ज्या लोकांना गुन्हे दाखल करायचे आहेत त्यांना शिर्डी किंवा राहता पोलीस स्टेशन गुन्हे दाखल करता येतील ना?
हो, इथं नाही, जबाब इथं घेऊ आपण, त्यांचे जबाब इथेच घेऊया.
हां,
नाही सर, ते त्यांना तिकडं
ठीक आहे.
अनेक अनेक
मला वाटतं तशी काही सूचना असेल आपली, अशी वस्तुस्थिती असेल
नगरला जावं लागेल.
एक तर आठवड्यापूर्वी
तर आपण दुरुस्त करू. शिर्डीच्या शिर्डी राहता राहत्या ठिकाणीच त्या ठिकाणी त्यांचे गुन्हे नोंदवून करून करून घेऊ, जबाबही नोंदवून घ्या आपण इथे.
बरोबर.
म्हणजे त्यांना मग ठेवीदारांना परत त्यासाठी नगर हेलपाटे मारण्याची गरज नाही.
हो सर, हा जो भूपेंद्र पाटील आहे याची आणि त्याची झालेली पत्नी किंवा होणारी पत्नी जी आहे या दोघांनी मिळून पुन्हा एकदा स्वराज्य ग्रोमोर नावाची कंपनी पुन्हा एक आज आणखीन कंपनी स्थापन केलेली आहे. आता ते उघडकीस आले सर. तसं पोलीस तपासात काही सापडले का?
मी म्हणून मी म्हणणार पोलीस तपास त्यांच्या पद्धतीने सुरू आहे. मला वाटतं अजून एक आठवड्यापर्यंत बहुतेक त्यामध्ये प्रगती होईल असं दिसतंय. म्हणून मग त्या मग मात्र एवढंच आहे की या सगळ्या प्रक्रियेमध्ये अतिशय याचं गांभीर्याने दखल शासन स्तरावर घेतलेली आहे आणि या बाबतीमध्ये कुठल्या परिस्थितीमध्ये मी म्हटल्याप्रमाणे गुंतवणूकदारांची जी गुंतवणूक आहे ती आपल्याला कशी सुरक्षित ठेवता येईल, त्यांना परत कशी करता येईल या दृष्टीने त्याला आपण प्राधान्य दिलेलं आहे.
सगळ्यात जास्त गुंतवणूक जे आहे त्या शिर्डीतले जे हॉटेल
सर, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे बँक
हां
आहे
वादामध्ये सापडताना दिसतात. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे.
हां काय म्हटले
त्याच्या गुंतवणुकीच्या मिटिंगा ज्या होत्या त्या शिर्डीतल्या एका हॉटेलमध्ये होत होत्या सर.
पुढं
ते आपलं कोणतं हॉटेल, के बी एस ग्रँड जे आहे तिथं सगळ्या मिटिंगा होत होत्या.
मग
तिथून जर काही सूत्र आणखी मिळाले तर.
नाही, म्हणून मी आपल्याला विनंती करणार सगळ्यांना की आता बहुतांशी स्थानिक मंडळींना त्या विषयाची माहिती असते आणि त्यांनी जर पुढे येऊन त्यांची नावं गुप्त ठेवून आम्हाला जर सहकार्य केलं पोलीस विभागाला, आम्ही त्यांचं नाव जाहीर करणार नाही, परंतु आमच्या तपासाला मदत होईल. कारण आपल्या सगळ्यांनी मिळून आता ह्या हा जो काही जो जो भामटा आहे इथं ज्यांनी आप इतक्या लोकांची फसवणूक केली, मला वाटतं त्याला शासन झालंच पाहिजे. पण शासन होताना मी म्हटल्याप्रमाणे गुंतवणूकदाराची रक्कमही पर आपल्याला त्याच्याकडून परत वसूल करता आली पाहिजे, त्यांना परत देता आली पाहिजे.
योगायोगाने या याच्यामध्ये प्रकारामध्ये सर्व गुंतवणूक ही ऑनलाईन झालेली बँकिंगच्या माध्यमातून, तर सगळे जे गुंतवणूकदार आहेत ते अज्ञात नाही आहे. फक्त पोलीस तपासात बँक स्टेटमेंट जर मिळालं तर सगळ्यांच्या नावं आणि रकमा मिळणार आहे. विषय एवढाच आहे की भविष्यामध्ये अशा पद्धतीने सर्वसामान्यांची फसवणूक होऊ नये म्हणून जिल्हा पातळीवर सुमोटो सुमोटो तक्रार गेल्यानंतर नाही, जर एखादी सोशल मीडिया जाहिरात येते तीस टक्के मिळतील, चाळीस टक्के मिळतील, तर अशी एक स्वतंत्र यंत्रणा असण्याची आज गरज आहे. कारण भरपूर असे प्रकार होत आहेत तरीसुद्धा फसवणूक होते, तर अशी स्वतंत्र यंत्रणा पाहिजे जिल्हा पातळीवर की जिल्ह्यामध्ये जर कुठे अशी कुठे जाहिरात दिसली सोशल मीडिया तर त्याच्यावर कारवाई व्हावी.
जसं मग जसं नाही नाही जसं आपलं विधान परिषद आता गेमिंगच्या बद्दल तुम्ही धोरण घेतलंय तर त्याच्यावर महाराष्ट्र सरकार कारवाई करणार, तसंच या अशा ज्या स्कीमा चालू आहे महाराष्ट्रात याच्यावर पण काही विधानसभेत कायदा.
नाही, तुमचा मुद्दा बरोबर आहे. शेवटी असे प्रलोभनं दाखवून सामान्य माणसाला, गरीब माणसाला फसवण्याचा प्रयत्न होतो. पण पहिला मुद्दा जो आपण सांगितला की ह्या सगळ्या ऑनलाईन ट्रान्झॅक्शन झाल्याच्यामुळं सगळे मग नाव समोर आहे. पोलीस त्यांना सूचना दिल्यात ऑलरेडी की ताबडतोब ते रेकॉर्ड उपलब्ध करा. नंतर स्वतंत्र त्यासाठी आपण ज्याला चार्ट अकाउंटंट नेमून त्याचं स्क्रुटनी करा, त्यासाठी मान्य जिल्हा पोलीस प्रमुख त्यासाठी कारवाई करतायत आता. आणि ताबडतोब ही नावं उपलब्ध करून त्यांच्यासुद्धा जबाब घ्यायला सुरुवात करा असं सूचना दिलेल्या आहे आपण. परंतु आपण जो मुद्दा सांगितला की जसं आता मागे शेवटच्या आठवड्यात माननीय मुख्यमंत्री महोदयांनी रमीच्या मुद्द्यावर सांगितलं, कसं आहे की जरी आपण कारवाई करायला निघालो तर ते होस्ट करणारी जी व्यवस्था आहे ती आपल्याकडे नाही आहे.
पण मला वाटतं मुद्दा त्यांनी सुद्धा त्यांनी तर खा अश्वर केलेलं आहे की आपण एक स्वतंत्र त्या संदर्भात यंत्रणा उभी करू, आवश्यक त्या मग नियमात बदल करायचे करता येतील. या बाबतीतसुद्धा मला वाटतं स्वतः आपण माननीय मुख्यमंत्र्यांकडे आपण आग्रह धरू की कोट्यवधी लोकांची फसवणूक राज्यामध्ये होते, त्याला आळा घालण्यासाठी आपण मुद्दा सांगितला की एकदा ती यूट्यूबवर, इंटरनेटवर अशा जाहिरात आल्या की त्याची तात्काळ त्याच्यावर कारवाई सुरू झाली पाहिजे आणि मग त्याचे आणखीन पुढे जाण्याच्या ऐवजी तिथेच त्याला अटकाव जर केला तर मोठ्या प्रमाणात लोकांची फसवणूक आपल्याला टाळता येईल.
जाहिरात, येस. काय म्हणता हरीजी, बोला आता.
विधानसभेतच जर.
थांबरे थांबरे, बोला हरीजी.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूल शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीससाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून play group, nursery, junior K G, senior K G, इयत्ता पहिले ते इयत्ता दहावी व अकरावी बारावीच्या आर्ट, कॉमर्स आणि सायन्स विद्यार्थ्यांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. शंभर टक्के निकालाची परंपरा असलेली संस्था, नवीन भव्य इमारत, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्य असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English medium school, Shirdi Pimpalwadi road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, व्हाईस चेअरमन सौ कांचन तानाजी गोंदकर पाटील, मुख्याध्यापक प्राध्यापक सौ मंगला एन कुरे मॅडम. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य आठ शून्य एक त्रेसष्ट तसेच त्र्याहत्तर पन्नास शहाण्णव पंचवीस पंच्याऐंशी.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.